नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं USK मध्ये सहर्ष स्वागत. मी ॲग्रिकॉस Deepak Dilip Mane Patil, development officer, USK Agro Sciences, Nashik. तर आज आपण चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या गावातील आपण एका द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या गावचे प्रगतशील शेतकरी Ganesh Phugat आपल्या सोबत आहेत. तर या प्लॉटला सुरुवातीला म्हणजे घड जिरण्याच्या अवस्थेमध्ये एक्स्पो आणि सुपरस्टार 9 वापरलेला आहे. त्याचबरोबर सेटिंगच्या अवस्थेमध्ये USK Agro Sciences हे सुपरशक्ती साईझमोर वापरलेलं आहे, जे की होमोब्रॉसिन 0.04 मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर एकंदरीत त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट मिळाला, कसा अनुभव मिळाला, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव गणेश खंडेराव फुगट, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर?
9822649014.
तुम्ही आता या प्लॉटची व्हरायटी कोणती आहे?
सुधाकर.
सुधाकर व्हरायटी. प्लॉट किती आहे आपला?
प्लॉट 3 बिघ्याचा, 1.5 एकरचा.
1.5 एकरचा प्लॉट आहे.
हो.
तर साधारणपणे सुरुवातीला म्हणजे घड जिरण्याच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेला आपण प्लॉटला व्हिजिट टाकली त्यावेळेला बऱ्याच वेळेला घडांची साईज जी आपण मागं पुढे होती किंवा घड जिरण्याच्या अवस्थेमध्ये होते, त्यावेळेला तुम्ही कोणतं उत्पादन वापरलं USK Agro सायन्सेसचं?
हो. मागं पुढं जिरण्याची अवस्था जास्त होती. आम्ही USK अग्रोचं एक एक्स्पो आणि नाही, सुपरस्टार 9 वापरलं.
एक्स्पो, सुपरस्टार 9, एक्स्पो आणि सुपरस्टार 9 वापरलेला आहे. आता साधारणतः एक्स्पो हा आपला USK Agro Sciences चांगल्या क्वालिटीचा CPPO आहे आणि जे सुपरस्टार 9 आहे ते पोषक आहे अमिनो बेस मधलं.
ते पोषक आहे.
तर एकंदर तुम्हाला फरक काय वाटला स्प्रे टाकल्यावर?
तर बरेच गड जे बाळीव जे जाण्यासारखे होते ना, ते स्ट्रॉंग आणि चांगले बनले, त्याच्यामुळे चांगले व्यवस्थित राहिले.
अच्छा अच्छा,
म्हणजे जे काही राहिले हा स्ट्रॉंग झाले, पोषण चांगलं झालं त्याच्यामुळं.
म्हणजे जे घड जिरण्याच्या अवस्थेमध्ये होते ते घड एकदम स्ट्रॉंग झाले, त्यांचं पोषण चांगलं झालं, म्हणजे घड ठोसर झाली.
हा,
अच्छा, आणि तुम्ही सेटिंगच्या अवस्थेमध्ये कोणतं उत्पादन वापरलेलं आहे?
सेटिंगच्या अवस्थेत आम्ही
सुपरशक्ती साईझमोर वापरलेला आहे, जे की होमोब्रॉसिन 0.04 जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे.
सुपर शक्ती साईज मोर. हो हा हो.
ज्या वेळेला तुम्ही स्प्रे टाकला ते कॉम्बिनेशन तुम्ही कसं घेतलेलं?
कॉम्बिनेशन आम्ही ना एकरी 500 ml, 500 मिली सुपरस्टार 9 ते सुपर शक्ती मोर घेतलं आणि त्याच्यासोबत युरिया आणि GA आणि
500 milli. हा, ओके. सुपरशक्ती साईज मोर घेतलं. हा, अच्छा, GA आणि एखादं बुरशीनाशक कर्जेट घेतलं होतं, कॅलजी.
नाही कॅलजी घेतलेलं होतं.
अच्छा, ठीक आहे.
हा, तर त्याची
तर एकंदरीत हा तुम्ही स्प्रे टाकल्यावरती किंवा फर्स्ट ESS मध्ये तुम्ही वापरलेलं होतं, तर तुम्हाला फरक कसा वाटला?
ESS मध्ये वापरलं, त्याचा सेटिंग एकदम एकसारखी झाली, मण्याची साईज पण एकसारखी, म्हणजे जे काय असेल ती
सेटिंग तुमचं कसं झालं? अच्छा, ठीक आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय की घड जर बघितला तर खूप छान प्रतीचा घड आहे, ब्रांचेस देखील चांगले आहेत आणि लवचिकता जर का बघितली ती सुद्धा खूप छान झालेली आहे आणि एक समान सेटिंग पास झालेलं आहे.
लवचिकता लवचिकता सेटिंग समान.
आपण संपूर्ण जर का प्लॉट बघितला तर कुठल्याही गडामध्ये व्हेरिएशन दिसत नाही आणि संपूर्ण प्लॉट हा एकसारखा दिसतोय आपल्याला.
एकसारखा दिसतोय.
तर बऱ्याच वेळा असं होते की नोव्हेंबर डिसेंबर हा जे 2 महिने आहेत किंवा जानेवारी ह्या 2-3 महिन्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त वाढलं जातं आणि जेवढं थंडीचं प्रमाण वाढेल तेवढं आपल्या द्राक्षवेलीमधली जी काही मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी आहे, ज्याला आपण चयापचय क्रिया म्हणतो, ती पूर्णपणे मंदावते.
हो, थंडीचं प्रमाण जास्त राहतं. हो,
आणि ती मंदावल्यामुळे काय होतं, जे काही घडांचं पोषण असेल, मण्यांचं पोषण असेल, साईज असेल, लस्टर असेल, तर पूर्ण क्रिया थांबल्या जाते.
म्हणतात थांबल्या जातं.
अशा वेळेला जर का आपण USK Agro Sciences एक्स्पो जो की CPPO आहे आणि हे सुपरशक्ती साईझमोर हे जर का आपण आपल्या प्लॉटमध्ये वापरलं तर निश्चित अर्थानं आपल्या द्राक्षवेलीमधली सायटोकाइन लेवल वाढते आणि चयापचय क्रिया जी मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी आहे ती देखील चांगल्या प्रकारे वाढते आणि जे काय प्रोटीन सिंथेसिस जे काही क्रिया आहे ते देखील चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते.
हा, हां, चांगल्या प्रकारे
आज हे जर आपण वापरलं तर निश्चित अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी फुगवण असेल, त्याचबरोबर लस्टर असेल, हे चांगल्या प्रकारे मिळून जाईल. आपण जर काही व्यवस्थित बघितलं तर या ठिकाणी जे हार्मोन सिक्रेशन ज्याला आपण म्हणतोय त्या ठिकाणी पाहू शकतोय. हे जे आपण डॉट डॉट जे काय पाहतोय किंवा पांढरे पाहतोय, हे जर का आपल्या मण्यावरती असतील किंवा देठावरती असतील तर त्या ठिकाणी आपण पाहतोय की त्या ठिकाणी हार्मोन्स चांगल्या प्रकारे तयार झालेले आहेत.
हार्मोन्स चांगल्या प्रकारे तयार झाले.
तर तुम्ही जे आता एक्स्पो वापरले, सुपरस्टार 9 वापरलेला आहे, सुपरशक्ती साईझमोर वापरले, वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो. हो, समाधानी.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आम्ही शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो, USK ॲग्रोचं प्रॉडक्ट हे चांगल्या प्रकारचं आहे, चांगलं रिझल्ट देणार आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे.
आणि एकंदरीत शुगरला कुठल्याही प्रकारचा इम्पॅक्ट होत नाही, प्रॉब्लेम होत नाही.
इम्पॅक्ट. हां.
तर शेतकऱ्यांना देखील असं म्हणणं आहे की जर का आपल्याला फुगवण करून घ्यायची असेल, लस्टर चांगला मिळवायचा असेल तर निश्चित अर्थानं एक्स्पो सारखा CPPO असेल किंवा सुपरशक्ती साईझमोर असेल किंवा साईझमोर असेल, हे वापरून शेतकऱ्यांनी स्वतःचा फायदा करून घ्यावा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हो,
तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.